रायगडमध्ये पावसाचा कहर पुन्हा एकदा सुरू झाला आहे. पावसामुळे भात शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर दक्षिण रायगडमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसलाय. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली.
मी आता नागोठणे या ठिकाणी उभा आहे आणि आता अचानक मुसळधार गेल्या पाच ते सात दिवसानंतर मुसळधार पावसाने सुरुवात केली. आपण पाहिलं तर त्याबद्दल या ठिकाणी हा जो पावसाचा आगमन झालेला आहे तो संध्याकाळी साडेसात सात वाजता काळोख केला होता, परंतु आता त्यानंतर पावसाने मुसळधार सुरुवात केलेली आहे. एकंदरीत अचानक आलेल्या पावसाने एकतर शेतकऱ्याची भात शेती ही संपूर्ण तयार झालेली आहे. ते भा- भात कापणीला प्रचंड वेग आलेला आहे. अशातच पावसाने आज पुन्हा सुरुवात केल्यानंतर शेतकरी मात्र हवालदिल झालेला चित्र पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळं आता ही जी शेतकऱ्याची दिवाळी आहे ही मात्र आनंदाची म्हणावी की दुःखाची म्हणावी अशी एकंदरीत स्थिती शेतकरी झालेली आहे. Pudhari News, सागर जैन, रायगड.